सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजची तिसरी कडी आहे तार एक धास्ती की वाजणं की. रोहिणला, माझ्या नातवाला शाळेला सुट्टी असली की माझा वेळ मज्जेत जातो आणि अर्थातच काम उरकायला आधी वेळेचं नियोजनही करावं लागतं. आजीसारखा हक्काचा श्रोता मिळाल्यानं त्याची अव्याहत बडबड चालू असते आणि संवादात का, how, when, कुठे असे द्वैभाषिक प्रश्न असतातच जोडीला. आता परवाच्या सुट्टीच्या दिवशीची ही गोष्ट. इंदुबाई तारेवर कपडे वाळत घालताना त्यांच्या नेहमीच्या जागा बदलल्यास की ग, तुला काय झालंय ग दोन दिवसांपासून गप्प गप्पशी आहेस? कामवाल्या बाईचा रागरंग बघून मी जरा काळजीनंच विचारत होते. बेडवर पालथं पडून रोहिणचं बुक रीडिंग चाललं होतं. काय होणार, आमचे मालक दोन दिवसापासून तारेतच आहेत. डोसक्याला ताप निसता लागोपाठ चाललोय. पिणं नि मारणं दाखवण्यासाठी केलेल्या हाताच्या खुणा नि इंदुबाईंचा चिडचिडा स्वर ऐकून माझं लक्ष रोहिणकडे गेलं. ॲक्शन सुदैवाने त्यांना बघितली नव्हती, पण कान मात्र आमच्या बोलण्याकडे होते. आजी, एक विचारू? इंदुबाई काम करून गेल्यावर रोहिण आलाच शंका निरसन करून घ्यायला. मला वाटतच होतं. हम्म, विचार ना. कपड्यांसाठी तर मुव्हिंग स्टील रॉड आहेत ना आपल्याकडे, मग you said तार की काहीतरी. अरे ती जुनी सवय माझी. पूर्वी तारा असायच्या आणि त्यावर वुडन काठीने कपडे वाळत घातले जायचे, तेच बसले तोंडात. बरं झालं तेवढीच तार ऐकली बहुतेक, असा सुटकेचा निश्वास मी टाकतीये तोवर रोहिणची पृच्छा आलीच. मग इंदुबाई ते दोन दिवसांपासून तारेत म्हणत होत्या ते काय? Didn't understand. खरं तर रोहिणला मराठी भाषेतल्या शब्दांची गंमत सांगायची संधी साधायला मला खूप आवडतं, पण ही तार एक्सप्लेन करायची मात्र न कळत टाळाटाळ झाली माझ्याकडून. तुझं होमवर्क वगैरे असेल ते करून टाक पटकन, मग मी डोंबाऱ्याची गोष्ट सांगणार आहे आज. आजी केव्हाच झालंय? ऑल डन, सांग ना गोष्ट. मग आयपॅडवर सर्च मारून आधी डोंबाऱ्याचे सगळे पीक शोधून एक एक खेळ रंगवून सांगायला सुरुवात केली. त्या काळात आयपॅड फोन्स नसल्याने आय नि आयच्या आया ही साक्षर नव्हत्या, परंतु डोंबारी मात्र सर्रास दिसायचे. हल्ली डोंबाऱ्यांची वानवा झालीये, पण मनोरंजनाची साध साधनं बदलली आणि आज्याही सहजच ई माध्यमं हाताळायला लागली.
डोंबाऱ्यांची बायको अशी त्या थिन तारेवरून ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत चालत जात असे. लाकडी काठी आडवी धरून स्वतःचा बॅलन्स सांभाळत असे. आडवी म्हणजे? मला अडवत रोहिणचा प्रश्न आला. चित्राकडे बोट दाखवत मी म्हटलं, अरे म्हणजे अशी, ही बघ. त्याची बायको दुसऱ्या टोकाला पोचेपर्यंत डोंबारी आपल्याजवळचा ढोलक विशिष्ट तालासुरात वाजवत राही आणि बघे श्वास रोखून बघत राहत. आजी म्हणजे तार आणि काठीची जोडी परत आली. रोहिणीनं ते साम्य पटकन टिपलं आणि त्या आनंदात मी डोंबाऱ्याबद्दल अधिक सांगणार इतक्यात दाराची बेल वाजली. मी रोहिणीनं पळत जाऊन दार उघडलं. आजी, आज सुट्टी आहे तर लाडू करायचा बेत होता. दुपारी जरा पाकाची तार दाखवायला याल का प्लीज? म्हणजे बिघडण्याची धास्ती नाही. एरवी जास्तीचं काम होत नाही. ऑफिस ट्रेनची दगदग, आर्याची शाळा, डे केअर हे सगळं वेळेत सांभाळताना तारेवरची कसरत होते नुसती. शेजारच्या आर्याच्या आईचं हे बोलणं ऐकताना रोहिणीच्या डोळ्यातलं हसू माझ्या नजरेनं टिपत मी म्हटलं, अगं येईन की, एवढं प्लीज वगैरे कशाला. आणि काय ग, मगाशी एवढा तार सप्तकात का लागला होता आर्याचा आवाज? बरी आहे ना? काही नाही हो आजी, आज घरी आई आहे म्हणजे काहीतरी वेडे वेडे हट्ट चालतातच आर्याचे. थंडी बदल्यामुळे जोरदार खोकला झालाय, नीट झोपही होत नाही आणि झोप लागलीच तर घशाची तार वाजत राहते. तरी मोठ्या आवाजात आईस्क्रीमची डिमांड सुरूच होती मगाशी. आजी, तुमच्या कॉन्व्हर्सेशनला तारच्या ऐवजी चार तार, बट एक्सप्लेन कर ना. आजकाल रेटिंगच्या प्रथेनुसार आमच्या लेडीज कॉन्व्हर्सेशनची गंमत करत आणि डोंबाऱ्याच्या कथेची तार तुटलेली, म्हणजे I mean link तुटलेली विसरून आर्याच्या आईची पाठ वळताच मिस्किल हसत रोहिणीनं डिमांड टाकली. मग पाकाची तार, घशाची तार आणि तार सप्तक ही सगळी तार प्रकरणं त्याला समजावून सांगताना मलाही मज्जा आली. आणि आता तारेवरची कसरतबद्दल सांगताना गोष्टीचा ओघ परत डोंबाऱ्याच्या कथेकडे वळवत मी असा विचार करतच होते, तेवढ्यात पुन्हा एकदा बेल वाजली. बाळ, आजीला सांग सही करावी लागेल, रजिस्टर्ड पोस्ट आहे. रोहिणीनं दार उघडताच पोस्टमन काका म्हणाले. आता अशा पत्र दरवाजाजवळच्या पेटीत टाकून जायची सोय केल्यानं बोलणं झालं नाही बरेच दिवसात. काय म्हणताय? सही करता करता मी आवर्जून विचारलं. तेच तर ना, आमचे हे काम हल्ली यंत्रवत झाले. असं काही रजिस्टर वगैरे असेल तरच, नाहीतर लाईव्ह संवादाची संधी कमीच.
तार सेवाही बंद झाली. तार म्हटलं की जरा गंभीर बातमीशी जास्त संबंध जोडला जाईल हे खरं, पण एखाद्याच्या हाती यशस्वी तार देताना आम्हालाही आनंद होत असे. गेले ते दिवस. ठीक, बदल तर होतच राहणार. काय? ओ नो, अगेन तार? आजी, आता ही कुठली? रोहिणच्या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या निमित्तानं पोस्टल सेवेची माहिती द्यायची संधी साधून मी म्हटलं, पोस्टमन काका म्हणत होते ती तार म्हणजे इंग्रजी टेलिग्राम. अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत हाय स्पीडने महत्त्वाचा निरोप पाठवण्याची ही सर्व्हिस चालू होती. मोबाईल तर सोड, साधी लँडलाईनही अनेक घरात नसताना ह्या सेवेचा वापर करायचे सगळे अर्जंट निरोप पोचवण्यासाठी. इलेक्ट्रिसिटी वाहून नेणारी जशी विजेची तार, तशी मेसेज वाहून नेणारी ही तार. व्हॉट? फोनही नसायचा तेव्हा घरात? सांगता सांगता अजून एक तार ॲड झाली तेव्हा पुन्हा रोहिणचे डोळे चमकलेच. परंतु फोनचं नसणं हे स्वीकारणं त्याला खूपच जड जात होतं. पुनश्च एकदा कथासूत्र हातात घेऊन दोन लाकडी फळ्यांच्या मध्ये बाटली ठेवून त्यावर बॅलन्स साधण्याच्या खेळाबद्दल आणि इतरही माहिती देत मी माझं आजचं जे गोष्ट सांगणं होतं ते पूर्ण केलं. इतक्यात शेजारच्या घरातून अंमळ मोठ्याने लावलेल्या रेडिओतून गाण्याचे शब्द कानावर पडले. ही कुणी छेडिली तार, ही कुणी छेडिली तार. आणि माझी मोही रोहिणची नजरा नजर होऊन आम्हाला दोघांनाही खूप हसू आलं. आता मनामनाची तार जुळल्यानंतर म्हणण्याच्या या गाण्याच्या अर्थ त्याला समजावून सांगणं म्हणजे मात्र माझी खरी परीक्षा होती बरं. अरे, हे खूप जुनं गाणं आहे, मी यंग असतानाच्या वेळचं. आता कसं व्हॅलेंटाईन डे साजरा करताना गुलाब वगैरे देतात की नाही, त्यावेळी असं काही सेलिब्रेशन नसायचं. परंतु आवडत्या व्यक्ती, I mean person साठी म्हणता येईल असा या गाण्याचा अर्थ आहे. आजी, व्हॅलेंटाईन डेला तर अजून सात डेज बाकी आहेत, पण आजचा आपला हा तार डे सेलिब्रेट करूया. Home made lunch cancel, cheese किंवा पिझ्झा मागवूया. कप्पा आणि पासरे. सध्या मानाचं स्थान मिळा मिळवलेल्या त्या पिझ्झावरच्या चीजला जी लोकप्रिय तार येते ती खरं तर माझी एकदम नावडती. आमच्या वेळी दही बरोबर लागलं नाही आणि दह्याला तार आली की सुगरणपणाचे गुण कमी व्हायचे. शिळ्या पदार्थाला तार आली की तर ते नापासच व्हायचे. पण अलीकडे पाहावं तर तारवाल्या चीजला भलताच भाव.
मनातले हे सगळे विचार सारून मी रोहिणच्या तार डे संकल्पनेला मनोमन दाद दिली. हसत हसत नातवाच्या डिमांडला होकार देत पिझ्झ्याची ऑर्डर द्यायला मोबाईल उचलला. तर अशी ही तार. आवडली ना मित्रांनो गोष्ट? तर कशी छान आहे ना, एकच शब्द एकच आहे तार, पण त्याचे अर्थ किती वेगवेगळे आहेत पहा मराठीमध्ये. तर अशी ही आपली समृद्ध मराठी भाषा. उद्या आपण असंच एक छानशी नवीन गोष्ट घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय. पण माझी खात्री आहे तुम्ही सगळेजण माझा हा चॅनेल गप्पा गोष्टी नक्की बघत असाल, ऐकत असाल, माझ्या सगळ्या गोष्टींना लाईक करत असाल आणि सगळ्यात जास्ती महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांना तुमच्या मित्रमैत्रिणींना, आप्तेष्टांना शेअर पण करत असाल आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगत असाल हा चॅनेल. तर भेटूया उद्या नवीन गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.